एकदम परफेक्ट ठरलेत एकदम. आणि जसं काल परवा एकवीस तारखेला दुपारी पाऊस सुरू होणार आहे म्हणले, तसं पाऊस सुरू झाला आणि आज तिकडे पाऊस पण आता चालूच आहे सध्या पाथरीमध्ये.
मी दहा दिवसापासून सांगत होतो की एकवीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान पाऊस येणार आहे. आणखीन परत एक सांगतो, आज रात्रीच्याला तो पाऊस बऱ्याच ठिकाणी हे होणार आहे, पण बावीस तेवीस चोवीस पंचवीस मात्र मुसळधार पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रात मुसळधार होणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, बऱ्याच धरणामध्ये पाणी देखील येणार आहे. मग हे देखील सगळ्यांना लक्षात आहे. पण माझी सगळ्याला विनंती, या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे. विजा कडकडात असताना झाडाखाली शेतकऱ्यांना थांबू नये, ही एक सगळ्यांना
तर पाऊस किती दिवस थांबणार आहे साहेब आता हे सगळं?
हे दोन ऑक्टोबरपर्यंत.
दोन ऑक्टोबर सात तास राहील पूर्ण.
हो, त्याच्यानंतर एकदा सात आठ नऊच्या दरम्यान येईल आणि तेवीस चोवीस ऑक्टोबरला येईल आणि पाच नोव्हेंबरला मात्र थंडी येईल, थंडी सुरू होईल.
पाच नोव्हेंबरपासून थंडी चालू होईल. बरं, तुम्ही सांगितलेले सगळे अंदाज आता या मागचे मान्सून रिटर्न पाऊस होते सगळे.
तरी मी तुम्ही बघा, आमच्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्याला म्हणत होतो की तुम्ही एकवीस तारखेच्या दुपारपर्यंत सोयाबीन काढा, झाकून ठेवा.
हम्म.
मी स्वतः काढले, माझे शंभर क्विंटल शेतात आहे आता सध्या झाकून ठेवले.
हो.
म्हणजे आज पुन्हा ते यूट्यूबला व्हिडिओ सुद्धा टाकला, ते म्हणजे ते सोयाबीन दाखवलेलं हार्वेस्टर व्हिडिओ.
हो, बरं बरं. नाही, हे खरंच अंदाज एकदम परफेक्ट आले या दोन दिवसाचे आत्ता पावसाचे. आणि या दोन तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी काळजी घ्या असा साहेबांचा संदेश आहे.